तर वळूयात पुढच्या बातमीकडे. पुढची बातमी तेवढीच महत्त्वाची. सहकार मंत्री दिलीप वळसेपाटील मोदी बागेमध्ये शरद पवार यांची भेट घेणार आहेत. अजित पवारांना अजून एक मोठा धक्का बसू शकतो. सूत्रांच्या माहितीनुसार दुपारी वळसे पाटील हे शरद पवार यांची पुण्यामध्ये भेट घेतील. याआधी वळसे पाटील यांच्या पत्नीनं आणि मुलीनं भेट घेतलेली होती. दिलीप वळसेपाटील शरद पवारांकडे पुन्हा जाणार का अशा चर्चांना त्यामुळे अर्थातच ऊत आलाय. एकीकडे यापूर्वीच स्वतः जयंत पाटलांनी हे विधान केलेलं होतं की अनेक मोठे पक्षफुटी जे आहेत किंवा मोठे जे स्फोट आहेत ते तुम्हाला घडताना पाहायला मिळतील आणि तशीच स्थिती सध्या पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघतोय की विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांना वारंवार मोठे धक्के मिळायला मिळालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिले काही नगरसेवक आणि विलास लांडे आणि आता दिलीप वळसेपाटील यांची देखील चर्चा होत आहे की आज शरद पवारांची ते भेट घेणार आहेत मोदी बागेतल्या निवास मोदी बागेतल्या निवासस्थानी आणि अजित पवारांना मोठा धक्का मिळू शकतो का हा देखील प्रश्नचिन्ह उद्भवतो. आताचे जे सहकार मंत्री आहेत अजित पवार गटातले दिलीप वळसेपाटील, ते आज दुपारच्या सुमारास शरद पवारांना भेटण्यासाठी येणार आहेत. त्या अगोदर त्यांच्या मुलीने आणि त्यांच्या पत्नीने शरद पवारांची भेट घेतलेली होती. आता खरं तर हे पाहणं महत्त्वाचं राहील की विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती नक्की ते शरद पवार गटात जातात का काय अजून वेगळा गौप्यस्फोट समोर येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. दिलीप वळसेपाटील हे सुद्धा आता शरद पवार यांच्या भेटीला जात आहेत.